Jain Muni Nileshchandra यांच्याकडून आजपासून उपोषणाला सुरू करण्यात आलेला आहे. कबूतरखान्यासंदर्भात अद्यापही सरकारकडून कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. सोबतच नवीन कबूतरखाने सुरू करण्याऐवजी जुनेच कबूतरखाने सुरू करावेत अशी मागणी Nileshchandra यांच्याकडून करण्यात येते. दादरचा कबूतरखाना सुरू करावा, कारण आमच्या देवाच्या समोरच तो आहे. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही जीवदयेसाठी लढू, असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. Azad Maidan आत जैन मुनींनी उपोषणाला सुरुवात केली. दीर्घकाळ हे आंदोलन सुरू राहील असा इशाराही त्यांनी दिला आहे.
अभी मैंने परमात्मा की साक्षी से अभी इसी समय मैंने अंजल का त्याग कर दिया है. जब तक दादर की कबूतर खाना खुलता नहीं वहां पे, तब तक इसका कोई निर्णय निकलता नहीं है. तब तक जीवदया का जो कबूतर का जो विवाद चल रहा है, जिसके अंदर वोट बैंक कर रहे हैं, इसका कोई निवारण हमारे Devendra Fadnavis जी, Eknath Shinde निकाले.
दरम्यान या आंदोलनावर मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
हे मुनी जे विरोध करता आहे, मुनीचा आदर आहे, ते आमचे कोणतेही समाजच्या मुनी असेल त्यांच्या वेशाचा, त्यांचे नामाचा, त्यांच्या कामाचा आदर असला पाहिजे, पण त्या कामाची मी सहमत नाही आहे. कोर्ट त्याने मी परत सांगतो, मी त्यांच्यावर सहमत नाही आहे, मी त्यांचा आदर करतो, पण हा त्यांचा जे निर्णय त्यावर मी सहमत नाही.